तू हे बघत नाही आम्ही बघतो त्याला बघून दे की.
मग तुम्ही टाकायची भाकर चपाती मग तुम्हाला काय नको म्हणतो काय टाकायला
कुत्र काय दूध देतं काय? हा?
सारखं त्याला किरकिरच करते जे-
कुत्र दूध देतं का मला सांगा?
अगं इथं
हा हा. हा.
समजा घरात झोपलंय कुत्र रातचं बाहेर आहे बोकड कुत्र तर माणूस रातचं उठून बघतोय खिडकीतून
बर हा. हा. रातचं बाहेर कुत्र कुत्र त्याच्यात असतं रातचं.
अरे कुत्र संग घेऊन जाते बकाचं कुठनं संग घेऊन
हा?
हा?
जातात
आता तो हानती म्हणून मी घेऊन जातो
तर नाही नाही
कोण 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 हाणत?
हे काय हानती कुत्रा
पिवड्या? पिवड्या कुत्र्याला दूध तू ठेवत नाही का? तू कुत्र्याला दूध ठेवते का?
नाही मी काय म्हणते कुत्रं बारकं आहे तो ठेवा ना तो काय म्हणली नाही पण आता कुत्रं भाकर खाताय चपाती
हा.
अगं आज चार चौथा दिवस आहे पांडू त्याला दूध ठेवलेलं
खाताय गारा खाताय या.
हा.
अरे नाही माहिती होतं गप ठेवली उद्या
आजच मी थोडं ठेवलं तर लागली वरडायला
हा.
आता माझ्या का ठेवलं म्हणून मी कालवा केला
ते बी झोपलो होतो पुन्हा ध्यानात आला आला कुत्र्याला काहीच नाही सकाळ धरणं मी उठून तेच त्याला दिलं
नाही मी बघितलं म्हणून मी कालवा करते या
कुठे कुत्रा आणा इकडं.
टॉमी
तो आम्ही तुमचा बघू द्या काय ते लय कोट शिकार करतो आणि काय वा झेंड गाडतो तुमचा टॉमी.
ए टॉमी इकडे तो का
आणि बोलवा इकडं.
आता मोठं झाले ती खाताय भाकर खाताय चपाती खाताय गरा खाताय काय बी खाताय ते बारकं होतं
टॉमी चल माझं तोंड
हा?
तर काय वाटत नव्हतं पण आता मोठं झाले ना ते.
इकडे. चल. हे बघ हा.
खराब झालं की हो आपा कुत्र.
खराब झालं नाही त्याची उंची वाढायला लागली हा काय त्याला सकाळ धरणं काय नव्हतं आता त्याला भाकर
हम्म. आय कुत्र खराब झालं की तुझ्या कार कार
मग काय तर तुझं अजिबात चालाय तर येतं का बँकांत ते चालता येते
खाल्ली म्या हा
हा?
कसलं चाल चालताना सुद्धा बँकांत येते चालाय तर येते का त्याला
कुत्र
अगं त्याला सांभाळतोय तसा मी.
कारा कारा अरे आपा सुद्धा बँकांत
हा? कुत्र बेल काढायला लागलं की.
काय जीवाला काढून सांभाळतोय त्याला उद्या ते मोठं झालं माझ्या जवळ जर असं ना पुन्हा ताकद माझ्या
नाही आपा सुद्धा बँकांत अहो तुमची राखण करेल काय
अगं तोंड
हातात
आमची करेल काय राखण ती तुमची करेल राखण का आमची करेल काय राखण
तोंड घालते का पार? पण काय त्या कुत्र्याला एका झपाट्यात पडल ती. हा? कुत्रा
आता म्हणलं तर ते सकाळी पोर आलते ना
ते ते दूध तर ठेवायचं वाचन लेकर खात्यान तरी दूध लेकरांच्या पोटात तर जाईल
पण पण मी काय म्हणतो रोजच्या रेतेबातल्या दूध कशाला ठेवता तुम्ही? स्पेशल त्यासाठी आणत जावा ना लिटरभर.
ए का बस
पिवड्या! पिवड्या!
चावू नाही पुरे हाताला लागत अगदी
मोकार पुरीला चावायचं बिया तोका तोका धरला पाहिजे तिचा. तोका तोका तोका.
इंजेक्शन देतोय त्याला मी ती आपल्याला दात लागला तर काय होणार
कसलं इंजेक्शन देताय? कधी आयला नेलं का इंजेक्शन द्यायला? कुत्र्याला नेलं? आईला नेता का?
का ते ती काय चावते काय तुम्हाला
माझं दुखतंय की इथं, मान दुखते पाठ दुखते
बघितला कशी चेष्टा. ती
का चावते काय
थेरपी घ्यायला जाते या
रोज रोज त्या थेरपीला जाते.
ती काय कुत्र आहे काय कुत्री आहे ती
कुत्र्याचं नाही तू कसं बोलताय आईला काय गाड्या?
हा कुत्रा
ए पिवड्या!
अगं आई माझी त्यांना किंमतच नाही आईची बायकोची किंमत नाही आईची किंमत
आई ते आई.
आता तू म्हणतोय हिला नेलं का का होय?
नाही
ती काय कुत्र आहे ती काय चावते माणसाला
आव दुसरं दुखतं खुपतं त्याला नेलं का तुम्ही दवाखान्यात?
काय दुखतंय जाती की रोज तिथं
कुठं जाते? थेरपीला जाते ना तू?
मग थेरपीला जाते मग काय दुखतं खपतंय तर काय
राहत का नाही
जाते की
न्यायचं नाही का
दुखायचं तुझं? राहत का नाही दुखायचं?
कुठं राहतंय ना आपलं काय होतंय
राहतंय की
हा?
तिथं जाऊन सगळ्या बाया तेच काला करते मारणाचा त्या दिवशी तो काल मला म्हणला हिला बोलू ना
हा, तर आता इथं काल ऐकू येतं काय
हा.
पायला चढतो तुझा आवाज रस्त्याला वरून इतक्या मोठ्याने असतं पाप
मग आता बायला बोले मग आवाज येणारच की काय मुकाटे बसायचं काय तिथं जाऊ
पण मी काय म्हणतोय तिथं जाऊन काय भेटताय?
रस्ता कोण
काय म्हणजे तिरपी घेते डिंबू घेते पट्टा घेते.
झालं आता आज शंभर शंभर रुपये सांगितलं तर
हा.
ए नाही.
खीर करायची या.
मग?
पन्नास पन्नास रुपये दिले.
आता खीर आपल्याला करायच नाही होय.
काय मी ऐकली नाही दिलाय सगळ्या बायाने दिले तिथं.
जाऊ द्या पाच पन्नास शंभराचं काय नसतं पण काय ते नुसतं एखादी मशीन घरीच आणखी घरी आणखी विचार कितीला आहे
हा. पन्नास रुपये दिले. उद्या खीर काय पियाला खायला घेते. हा? देतात की मग घ्यायचं की का?
हा विचार कितीला आहे?
साठ सत्तर हजार रुपये किंमत आहे
सत्तर हजार का? बर बर बर. आपा एखादी किडनी. कुत्र्याचे कुत्र्याचे म्हणलं कुत्र्याचे काढा.
मग अरे पण घरी आणून तर तिथंच गेल्याला काय माहिती या शंभर रुपये भरायचं महिन्याला फुकट आहे.
तिथं तिथं दहाच मिनिटं देतात. बघितला कसं कुत्रं चावतंय?
कुत्र्याला काय
हे काय दूध पिऊन कसं माजलंय कुत्र? बघितला कसं चावतंय पोरीला?
पिवड्या इकडे तिकडे पळ पिवड्या इकडे तिकडे पळ तुझ्या मागं कसं पळते बघ.
हा?
पिवड्या टोक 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 टोक.
तो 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 कुत्र कसं करतंय?
आता उद्या त्या टॉनिक आणायचे पार
टोनिक आणा दुधाचा रसगुल्ला आणावा जरा शिरा चारा काजू बदाम चारा त्याला
कसं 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 करतंय?
करणारच मी हा करणार.
तयार करा त्याला. जेवढी पगार येईल तेवढी कुत्र्यातच घालवा.
तुला चावायला लावतो तुला चावायला लावतो.
लावा. नाही जेवढी पगार येईल ना
हा.
सोड सोड.
तेवढी कुत्र्यातच घालवा.
त्याला म्हणेन बघ हिच्याकडे तुला लय आणि सळलं गेली तुला बारक्यापणी.
हा लय सगळं मुकाट्या दूध ठेवते बघ बघितलं देखत तर कालवा केला का मग असं बांधा उठतात.
त्याला शिकवतोय मी. नाही नाही त्याला शिकवतोय.
काय शिकवता तुम्ही?
चावायला.
मोठं झालं हिला चाव.
मोठं झाल्यावर चावायचं.
हा.
है.
आता चालतंय.
होय तिकडं. हा तिकडं. हात.
ते तुला नाही भेट मी दम देऊ दे कसं पळते.
हात. दे दे बरं दम.
त्याला घरात येऊ दे कसं पळते बघ सणा.
गेले गेले गेले. पिवळ्या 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 त्याला लाव.
पिवड्या त्याला घरात आण काय पिवड्या इथे इथे पोट्या पिशा आले त्याला.
तो गेलं त्या घरात.
शिरलं सांगते ते आता नाही बाहेर शिरत. इथे इकडे बाहेर पडत. पाय घसरून तर पळतो त्याला पाय नाही झालं.
हा.
बघा आता कसं पळत.
पिवळ्या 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 थांब थांब.
पिवड्या थांब का शिरलं शिरलं साप.
नाच कर्या चावतो वैर. हा? बघ शिरलं. बघ शिरलं. मांजराच्या वरचा खेळ आहे हे आपाचा गाड्या.
आणि सगळ्या घराच्या भोवताली घाण केली.
हा करून दे तू काढते काय?
तू काढते का? काढलं का तुम्ही? सगळं वाळून गेलं पाय भरता येता जाता.
मी काढतो. वाळू दे कसं खाते हो.
तुम्ही खाते तुमचं लागतं कुत्रं तुम्ही खाता.
काय पण बोलू नका. काही काहीही बोलू नका. पिवड्या गप्प बस. कुत्र्याच्या नको नादी लागू. पिवड्या गप्प बस.
असं उड्या मारते बघ की कसं लाडत आलं या. कसं मजा आली.
ए काळ्या नाकाच्या जा घरी. जा बाहेर जा.
याची बहीण नेली की कोणी केशवच्या तिथनं.
कस काय?
कोणी नेली कोणाच परवा दिवशी.
मिली का नेली?
नेली दोन माणसं चक्रा मारित होती तिथं.
होय.
रात्री येऊन मला सांगितलं मला कुत्र नेलं आपा कोणी.
कसं पाय धरतय?
मजेला आली ती. हा बाय. हा, थाप, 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 थाप. कसं पळतोय. भांडीला पाय लावून पळतोय बघ ना. थांब थांब.
हा असे खवायते म्हणून तुला ते कुत्रा जवळ येत नाही का तुझ्या?
मोठं झालं बघ गेलं घरात वागून देते.
ते मोठं होत नाही कुत्र ना ते.
तेवढंच आहे तेवढंच राहते.
अजून तेवढंच होते.
अजून तेवढंच का?
हा पुन्हा नाही.
त्याच्यावर नाही. मग कशी माणसं भ्यायची त्याला? कुत्रा कमरा एवढा पाहिजे तेव्हा माणसं भेटतात.
आता बघ कसलं कडक निघते.
कशाचं कडक आणि तुम्हीच म्हणता कडक.
त्याला अजून दुधाचा रतीब लावला एखादा कॅन पिंड आणा की दूध असं.
स्वामी
चपात्या टाकीचा सकाळी बारी दूध बिस्किट.
आपा.
हा ए किती
आपा.
त्याला व्यायाम करायला लावा.
वाजल्यात? किती वाजल्यात पोरं आला
तीन वाजल्या तर तीन वाजले तीन.
अडीच वाजले. तीन वाजले नाही अडीच वाजले.
तीन वाजले आता. अडीच कुठं वाजले आता? तुझं गाड्या मागं पाणी पिते किती वाजल्यात? किती वाजून?
तीन वाजायचे तीन चार मिनिटं कमी.
किती वाजा किती मिनिटं कमी? बघू.
तीन वाजायला बघ.
अगं तीन वाजले की तुझं गाड्या का बेताडी
ए तीन कुठे वाजले त्या? बघा. ए बघा ही.
तुला कळतं गाड्या आहे. तुला दि तुला दिशा कळते का दिशा?
बघ तीन वाजायला चार मिनिटं कमी ती. दिशा नाही कळ हं?
पूर्व कुठे? पूर्व पूर्व कुठे?
हे नाही इकडं.
आणि दक्षिण कुठे?
इकडं.
आणि उत्तर कुठे?
इकडं.
आणि पश्चिम?
इकडं.
अर पट्टा.
उलट सांगते काय?
एक चुकला एक.
एक चुकलं का?
हा. आता सूर्य आणि पृथ्वी ह्याच्यामधलं अंतर किती?
ते नगारा सांगता यायचं.
बर चंद्र चंद्र आणि दुसरं एक ग्रह किती तर आपल्या ह्याच्यात? स्पेसमध्ये.
काय मला ते बी नाही सांगता यायचं.
मलाच माहीत नाही तुला कुठं सांग
तुलाच माहिती नाही मला विचारतो
नऊ ग्रह आहेत.
तीन मिनटं कमी आहेत तीन वाजायला.
कळ की मला तुला घड्याळ कळतंय चार चार वेळा
मग मला म्हणतो तीन वाजले तीन वाजले.
बरं तू जन्मल्यापासून किती तास झालं तुला?
की तुम्ही मोजत बसा.
हा माझं झालं पाच लाख अन वर काहीतरी.
तुम्हाला किती तास झालं? काय काय वर काय वर काय वर काय?
तास तास. छत्तीस का बत्तीस मिनिटं.
वर
पाच लाख तास
हो.
काय?
नाही नाही आपा पाच लाख तास म्हणजे तुमचं जरा दोनशे वर्ष आयुष्य.
बघ मोबाईलला.
ए दाखव काय बघतो मी.
मला माझे नाही मोबाईल तुझ्याच मोबाईल
मोबाईलला बघ माझा जन्म आणि किती दिवस भरलं आणि किती किती तास झाल्यात सगळं त्यात धावतंय.
पाच लाख तास.
अहो तुमचं जन्मलेलं वार्ता तुम्हाला माहिती आहे का?
आपा चोवीस तासाचा एक दिवस असतो. बरोबर?
आणि आणि किती दिवस किती दिवस झाल्यात मला?
पण तुमचं जन्मलेलं तुम्हाला वार्ता माहिती का?
दोनशे दोनशे चाळीस तासाचा हा दोनशे चाळीस तासाचे दहा दिवस झाले.
सकाळ जन्मला का संध्याकाळी जन्मला का दुपारा जन्मला का?
बरोबर की नाही? आणि शंभर एक हजार दोन किती दोन हजार चाळीस तासाचे शंभर तास शंभर दिवस. नाही आपा लय झाले तास पाच लाख म्हणजे तुम्ही तीनशे चारशे वर्ष.
मोबाईलमध्ये धावतंय माझं सगळं.
हम्म, तुम्हाला मोगम सांगतोय डाका.
टाक जन्मतारीख.
नाही नाही मोगम डाका आणतोय.
काय गरज आहे का पण? काय गरज आहे का? ते कुत्र्याचा विषय तुम्ही कुठल्या कुठं फिरवायला लागला?
म्हणजे इतक्या दिवस जगलोय मी.
हाणतोय फुगीर वगैरे. नाही हाणतोय उगं फुगीर येईन.
बर मोबाईल ठेवू का बरं रातून दिवसा मालिका बघ.
अरे बघती त्या पूर्णच खवाळती.
कुठं बघितलं? कोणत्या पोरीला खवायला या
ही बघती मोबाईल दिवस उगाय.
कुठं बघते ऊस उगायला? आणि त्या लेकराला आंघोळ्या घालायचं शाळेत लावायचं त्यांना च्या पाजायचं हे करायचं का?
आंघोळ्या घालायची.
तुम्ही बघता काय त्यांना?
हा. तुम्ही बघताय.
होय.
मी जेवण उठवतोय.
हा तर कुणाला कुणाला उठवत
जाती. नाही नाही एवढे दिवस तू जाते तिकडं तिकडं असं ना असं करायला.
हम्म.
किती झाली सड पाताळ तू? हा?
किती का फायदा तुम्हाला काय करायचं?
रेंगाटावणी सुटायला लागली हा?
नाही तुम्हाला काय करायचं? तुमची डिरी फुटायला लागली की.
माझं काय घेणं आहे?
कलांगड ती कलांगड बघा की फुटायला लागलं या.
माझं काय करायचं?
ती कमी करा की जरा.
मा माझ्या पाट्याच्या पोरा जेव्हा खातोय.
आम्ही म्हणतो काय दुसरं जेव्हा खाताय?
हा.
कुणाच्या जेव्हा पाहिना मी विचारते का तुम्हाला कुठं खाता येते?
कोणा जेव्हा खात नाही.
नाही तर बाहेर जाऊन का खायना?
गवत आता खाताना बघतो.
आणि दुसरं काय येतंय तुम्हाला? पटकीशी.